सैयाराचा या मराठी चित्रपटाला मोठा फटका. संपूर्ण आठवड्यात एकदाही Saiyaara या चित्रपटाचा मोठा फटका एका मराठी चित्रपटाला बसलेला आहे. हे दोन्ही चित्रपट एकाच दिवशी थिएटरमध्ये प्रदर्शित झाले होते, परंतु थिएटर मालकाकडून फक्त सैयाराला प्राधान्य दिलं जात आहे. त्यामुळे मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळवण्यासाठी खूप असा मोठा संघर्ष करावा लागत आहे. सैयाराचा या मराठी चित्रपटाला मोठा फटका बसला. संपूर्ण आठवड्यात एकदाही शो मिळाला नाही. त्यामुळे या दिग्दर्शकाने खरोखरच अक्षरशः पाहूयात. अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या मुख्य भूमिका असलेला Saiyaara हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर तुफान गाजतोय. अवघ्या 7 दिवसात या चित्रपटाने 170 कोटी रुपयांहून अधिक कमाई केली आहे. या चित्रपटाला माउथ पब्लिसिटीमुळे खूप फायदा झाला होता, तर दुसरीकडे सैयारामुळे एका मराठी चित्रपटाला मोठा फटका बसला. ये रे ये रे पावसा 3 या चित्रपटाला संपूर्ण आठवड्यात एकदाही प्राईम टाईम मिळाला नाही. इतकंच नव्हे तर हा चित्रपट आता संपूर्ण थिएटर्समधून उतरवला आहे. थिएटर मालकांचा Saiyaara या हिंदी चित्रपटाला प्राधान्य असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ये रे ये रे पावसा 3 ला स्क्रीन मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. Saiyaara हा चित्रपट 18 जुलै रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. याच दिवशी मराठी चित्रपटसृष्टीतील धमाल, ड्रामा आणि कॉमेडीने भरलेला बहुप्रतीक्षित चित्रपट ये रे ये रे पावसा 3 हा प्रेक्षकांच्या भेटीला आला. ट्रेलर आणि गाण्यामुळे या मराठी चित्रपटाविषयी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती, परंतु हिंदी चित्रपटामुळे पुन्हा एकदा मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्याची बाब समोर आली आहे. संजय जाधव दिग्दर्शित या चित्रपटात संजय नार्वेकर, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, तेजस्विनी पंडित, विशाखा सुभेदार, आनंद इंगळे, नागेश भोसले, वनिता खरात, जयवंत वाडकर यासारख्या दमदार कलाकारांचा समावेश आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये 5 कोटी रुपये आणि सोन्याच्या बिस्किटांसाठी चाललेली प्रचंड धावपळ आणि गोंधळ पाहायला मिळाली. सगळ्यांचंच लक्ष त्या 5 कोटी रुपयांवर आहे. मात्र या 5 कोटी रुपयांचा खेळ कोण जिंकणार हे प्रेक्षकांना चित्रपटात पाहायला मिळतं. दुसरीकडे मोहित सुरी दिग्दर्शित Saiyaara हा चित्रपट सोशल मीडियावरती विशेष चर्चेत आहे. नवोदित कलाकार, त्यातील गाणी आणि चित्रपटाची कथा यामुळे तरुण वर्ग या चित्रपटाकडे विशेष आकर्षित झाला आहे. परंतु या चित्रपटावरूनही दोन गट निर्माण झाले आहेत. एका गटाला हा चित्रपट खूप आवडतोय आणि त्यांना त्यांच्या प्रेमाची आठवण करून देतोय, तर दुसऱ्या गटाला चित्रपट अजिबात आवडलेला नाही. चित्रपटाचा बजेट 45 कोटी रुपयांचा असून कमाईद्वारे त्याची वसुली.